तुम्हाला आता फक्त 5 ते 10 मिनिटात एक स्किट करून दाखवतो. तुम्ही शांताबाई हे गाणं ऐकलंय, बरोबर? इथं कोण शांताबाई असलं तर कृपया त्यांनी मला माफ करावं, त्या शांताबाईवरच सगळं स्किट आहे. शांताबाई हे गाणं ऐकलंय. काही वर्षापूर्वी हे गाणं अतिशय फेमस झालं होतं. कराड, कोल्हापूर, सातारा, सांगली जिकडे तिकडे हेच गाणं वाजत होतं, नुसती शांताबाई शांताबाई. गणपती, दुर्गादेवी, यात्रा काय बघायचं नाही, फक्त लावायची ती शांताबाई, एवढंच गाणं फेमस होतं. तर ह्या शांताबाईची भुरळ आता हिंदी आणि मराठी फिल्म इंडस्ट्रीतल्या कलाकारांनी पडली. आणि शांताबाईचं आता ठरलंय लग्न, आणि त्या लग्नासाठी तिनं ठेवलंय स्वयंवर. आणि त्या स्वयंवरात लग्नाची मागणी घालण्यासाठी, लग्नाचा प्रपोज करण्यासाठी आपलं मराठी, हिंदी सगळे कलाकार येते ती. मग आता सर्वप्रथम येते ती निळू फुले. निळू फुले कशा प्रकारे शांताबाईला प्रपोज करतायत बघूया. निळू फुले.
अरे आईला शांताबाई, तुझ्या आईचं लुगडं धुतलं तुझ्या.
आता का माझ्या बाईचं लुगडं तुम्ही धुतलं का?
शांते, तुझ्या बी आईचं लुगडं मी धुतलं, आता तुझं बी लुगडं मी धुणार तुझ्या आईला तुझ्या. आता एक काम करायचं, माझ्याशी लगीन करायचं आणि गप गुमान वाढव करायचं तुझ्या आईला तुझ्या.
मी येणार नाही.
शांते, आगाऊपणा करू नको, गप गुमान वाढव तर म्हणले का नाही?
मी येणार नाही, नाही, नाही.
आता कशी आहे ना तू?
तुझा मुडदा बसवला तुझा भाड्या.
असं म्हटलं की निळू फुले धोतरात पाय घालून पळून गेले. यानंतरचं कलाकार आलं नाना पाटेकर. नाना पाटेकर कशा प्रकारे, अँग्री यंग मॅन नाना पाटेकर कशा प्रकारे प्रपोज करतात बघूया.
<laughs> ए शांताबाई, अच्छा ए शांताबाई, बता, कैसे बताऊं तुम मेरे लिए कौन हो? तुम ही गीत हो, तुम ही प्रीत हो, तुम ही जीत हो, तुम ही हार हो, तुम ही पार हो, तुम ही सास हो, तुम ही आस हो, तुम ही पास हो, तुम ही तात्या हो, तुम ही चपात्या हो. कैसे बताऊं शांताबाई तुम मेरे लिए कौन हो? अच्छा है शांताबाई, हाँ ये देख, भगवान का दिया सब कुछ है, दौलत है, शोहरत है, इज्जत है, बस एक औरत की कमी है, तो पूरी कर दे. चल मेरे साथ भाग के शादी करते, चल भाग. हाँ अच्छा है.
अरे तुझा टाळा जरा कमी कर रे. त्या टाळा ऐकू ऐकून माझा फार गळा बंद झाला.
असं म्हणलं की नाना पाटेकर सुद्धा तिथून निघून जातात. नाना पाटेकर निघून जातात की लगेच येतात दिलीप प्रभावळकर. आता इथं लहान मुलांनी दिलीप प्रभावळकर माहित नसतील, पण तात्या विंचू जरूर तुम्हाला माहित असेल. तात्या विंचूचा पिक्चर तुम्ही बघितला असेल तर ते येतात. ते कशा प्रकारे म्हणतात बघूया.
उपड्या, मला शांताबाईकडे घेऊन चल. मला मृत्युंजय मंत्राची दीक्षा घेऊन शांताबाईशी लगीन करायचं आहे. म्हणजे म्हणजे माझा आत्मा तिच्यात आणि तिचा आत्मा बाहेर. ओम भगभुगे भगवाचे ओम स्वाहा.
असं म्हटलं की शांताबाई लपून बसते. शांताबाई लपून बसते.